जातच नाही. कारण काय आहे, लोकांना काय संघटना किती महत्वाची आहे आता मस्त वाटतंय त्यांना की मोठे मैदान असो किंवा पण संघटना गरजेचं आहे. आणि ते आहे, बैल पाळा तरच तुम्हाला किंमत आहे, बैल पाळा नाही की तुम्हाला किंमत नाही.
हा म्हणजे काय तीन वर्षाचा तरी पण अजून तोच जोश अन तोच दार आहे चांगला.
तीन साडेतीन वर्ष. हो,
की सोन्या तर संपूर्ण महाराष्ट्राला माहितच आहे.
सोन्या सोन्याला हिरस रे सोन्याला सोन्याला हो,
सोन- सोन्याचा म्हणजे ईर्ष्येचा हातार आहे म्हणतात सगळे. ईर्ष्येचा हातार म्हणजे काय नक्की सोन्याबद्दल सांगशील?
त्याचं असं आहे की शेजारी गाडी असली आणि निकालाला तो गाडी ओढून लावतो म्हणजे लावतोच.
हम्म लावतो शंभर टक्के.
मी बी थोडं त्याच्यामुळे काय होतंय, मला हे क्षेत्र आता थोडं नको वाटायला लागलंय.
हम्म हम्म हम्म
काय जिथं तिथं वायदीचा विषय, ज्याला त्याला वायदी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व संग्राम पाटील शर्यतप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांच्या पिस्टनकडे. पिस्टनची आता तुम्ही तब्येत बघू शकता, हे पिस्टन एकदम पूर्णपणे फ्रेश झालाय. नऊ तारखेला फॉर्च्युनरची तयारी एकदम जबरदस्त जय्यत तयारी चालू आहे. बघूया आता ज्याप्रमाणे प्रत्येक मोठ्या मोठ्या मैदानात पिस्टन नाव कमवतो, ह्या मैदानात पण पिस्टन नाव कमवणार का? सगळ्या प्रेक्षकांची आतुरता लाभलेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की पिस्टनचा पायरा कुठला असणार आहे आणि नऊ तारखेला कोणासोबत पिस्टन पाहणार आहे आणि नियोजन काय पद्धतीतून असणार आहे ते. बक्षीस बघू शकता तुम्ही, सगळ्या प्रकारचे बक्षीस आहेत. पिस्टन आतापर्यंत जी जी बक्षिसं कमवलीत ते सगळी बक्षीस आहेत, ढाले आहेत. मित्रांनो नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातलं एक जबरदस्त मैदान होणार आहे नऊ तारखेचं. पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या डबल महाराष्ट्र केसरी फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे नऊ तारखेचं. ती संपूर्ण महाराष्ट्रात जय्यत तयारी चालू आहे सगळ्या बैलांची. आपण आज आलोय की जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन. पिस्टनची आज मुलाखत घेण्याचं आपलं कारण हे सगळ्यात महत्वाचं की आजपर्यंत पिस्टन ज्या ज्या मैदानात पळाला आहे त्या त्या मोठ्या मोठ्या मैदानात बापू आजपर्यंत त्यानं कधीच तुम्हाला कमी लिखून दिलेलं नाही.
नाही ते आहे.
म्हणजे वन बी एच केचं मैदान असेल किंवा संभाजीनगरचं ट्रॅक्टरचं मैदान असेल किंवा दहा लाखाचे पंधरा लाखाचे जे पण मैदान असतील ते. आज आपण मित्रांनो बघूया की नऊ तारखेचं पिस्टनचं नियोजन काय असणार आहे आणि पिस्टन पाळणार आहे का आणि काय पद्धतीतून पिस्टनची तयारी चालू आहे ते. बापू नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगशील नऊ तारखेला आता मैदान तर जबरदस्त आहे, पहिल्यांदा मैदानाबद्दल सांगा की म्हणजे हे मैदान महाराष्ट्रातलं माझ्या हिशोबाने सगळ्यात मोठं मैदान असेल, काय सांगशील मैदानाबद्दल एक?
सगळ्यात मोठं मैदान. हो, तर मैदान ते मोठं आहे आणि बैलांचं नियोजन तर केलेलं आहे पोरांनी.
हा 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 म्हणजे नियोजन झालंय, नऊ तारखेला पिस्टन पाळणार आहे शंभर टक्के.
पण बैल हो हो
बरं, मग काय आता वैशिष्ट्य जर सांगायचं झालं बापू तर आतापर्यंत जेवढी पण मोठी मैदान झाली ते मोठ्या मैदानात प्रत्येक वेळी तो फॉर्मला असतोय, टॉपला असतोय, एक चांगला पोहतोय, तुमची मान कधी घालून देत नाही.
हां, नाही ते आहे.
तर ह्यावेळी काय वाटतंय तुम्हाला? आता मागल्या वर्षी पण मला वाटतंय खर्च झालं होतं त्यावेळी पण पिस्टन राहिला होता.
राय नाही नाही सीमेला गाडी बाहेर गेली बघा.
बर बर बर
गटाला चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या आणि सीमेला करणी गाडी लागली आणि ते पब्लिकमध्ये गाडी गेली होती.
हा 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 बरं, मग ह्या वर्षी जर काय नियोजन फॉर्च्युनरला आदत होता त्यावेळी, आता काय मग फॉर्च्युनरचं नियोजन काय बापू काय सांगशील?
हो, काय ह्यो आदतच होता त्यावेळेस. हो, फॉर्च्युनरचं नियोजन पोरांनीच केलेलं आहे. आता काय आलंय, मी दोन तीन महिने काही मैदानावर जात नाही काम चालल्यामुळं, त्यामुळे सगळे पोरच बघतात आता घरी.
बर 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 हम्म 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 नाही म्हणजे आता
सध्या बापून बापू आंबेकर ती पोरं सगळे बघतात स्वीकार.
बघते सगळं नियोजन वगैरे काय असेल ते.
हो
अं, बाकी काय सांगशील बापू, आता आजारातून वगैरे उठलाय, चांगल्या प्रकारे फ्रेश वगैरे झालाय बैल, पळायला पण चांगला लागलाय.
हो, आता दोन तीन मैदानात चांगला पळाला, दोन मैदानात राहिला बी होता
हा, आता त्याच्यानंतर अं, नऊ तारखेचं तर जंगी नियोजन असणारच आहे.
त्याच्यामुळे. हो हो
त्याच्याबरोबर आपला सोन्या आणि मल्हार पण पळणार आहे का?
हो स्वामी म्हणला दो तिघांचं न्यूज.
सोन्या पण मल्हार पण पळणार.
हो.
अं, बापू, सगळ्यांचं मत हे झालंय की अं, ज्याप्रमाणे पिस्टन असेल त्याचप्रमाणे आपला मल्हार पण पिस्टनचा वारसा चालवल अशी म्हणतात सगळे. काय सांगशील मल्हार बद्दल एक वैशिष्ट्य?
नाही, मल्हार आता तरी लय स्पीड आहे त्याला, म्हणजे चांगल्या गाड्या ओढून लावतोय तो निकालात.
हा,
हो, पळतोय.
लावतोय, पळतोय. म्हणजे ज्याप्रमाणे आदत वयात पिस्टन पळत होता त्याप्रमाणेच पळतोय.
हा, त्याच त्याचप्रमाणे पळतोय.
वा, म्हणजे चांगली गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे पिस्टनचं जी पाण्याची गती होती तीच मल्हारची पण गती आहे आणि एक जबरदस्त आहे. अं, बापू, बैलगाडी क्षेत्राबद्दल अं, एक सांगायचं झालं तर एक संयमी नेतृत्व तुमच्यातलं जबरदस्त आहे. मग दरवेळी मित्रांनो मी सांगत असतो की बापूंना मी कधी फोन केलाय आणि बापू कधी म्हटलेलं नाही की मुलाखतीला येऊ नका, नाही तर काय, कायम कधी पण फोन केला की बापू लगेच म्हणतात या तुम्ही, आपण सांगूया. पिस्टनच्या आपण दोन तीन तब्येत पण कशा प्रकारची होती ती दाखवली. बैलगाडी क्षेत्राबद्दल बापू एक चार शब्द सांगा. दरवेळी मी तुम्हाला विचारत असतो, नवीन एक शिकण्यासारख्या गोष्टी असतात तुमच्याकडून. काही काय अनुभव सांगशील सगळ्यांना?
बैलगाडी क्षेत्र आता तरी थोडं वेगळ्या संघटना थांबल्यामुळे थोडं वेगळ्या मार्गाला चाल लागलेलं आहे.
बर
त्याच्यामुळे मी बी थोडं याच्यातून थोडं बाहेर पडतो. जोपर्यंत संघटना याच्यात हे होत नाही तोपर्यंत मी बी थोडं लांबच राहिलोय. कारण संघटना लोकांना का संघटना लय गरजेची आहे आता या क्षेत्राला.
बर हम्म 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 बर
ते आणि नेमका संघटना थांबल्यामुळे मी आता पेडगाव नंतर मला वाटतंय कोणत्या मैदानावर गेलोच नाही.
बर पेडगाव मैदान नंतरच्या ना.
पेडगावच्या मैदानानंतर संघटना ज्या ज्यावेळेस थांबली त्याच्यानंतर मी बी मैदानावर नाही कोणत्याच जातच नाही.
हम्म हम्म हम्म
कारण काय आहे, लोकांना का संघटना किती महत्वाची आहे आता मस्त वाटतंय त्यांना की मोठे मैदान असो किंवा पण संघटना गरजेचं आहे. ज्यावेळेस गरीबावर अन्याय होतो आणि प्रत्येकाला काय वाटतं, संघटना ज्यावेळेस त्याची बाजू घेईल तेव्हा त्याला संघटना चांगली वाटते.
हम्म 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 हम्म
आताची परिस्थिती अशी आहे.
बर बर बरोबर.
समजा माझ्या एखादा मैदानात माझ्या विरोधात निकाल गेला की मग माझ्यासाठी संघटना वाईट, पण माझ्या बाजूने निकाल दिला तर संघटना चांगली.
हम्म हम्म
ही आताची परिस्थिती आहे.
चांगली परिस्थिती चालू आहे.
आणि आता तुम्ही पाहिलं असेल दोन तीन मैदानात किती ग्रुपला चालतं बघा, एवढं चुकीचा निर्णय किंवा काय होतात, पण ज्याचं त्याला थोडं लोकांनी बी लक्ष घेतलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
संघटना आहे तर तुम्ही संघटनेला थोडं तुम्ही सक्रिय व्हा तर तरी थांबलं पाहिजे.
केली पाहिजे प्रत्येकानं. बरोबर. अं, बापू, दुसरे एक मुद्दा सांगायचं म्हणजे असं की अं, मी प्रत्येक वेळी प्रत्येकाला विचारत असतोय की आनंदाचं आणि दुःखाचं क्षण हे वेगळं वेगळं असते ते.
बरोबर
अं, बैलगाडी क्षेत्रात असं आहे की बैल पाहिला तर किंमत आहे, नाहीतर नाही.
बरोबर ते आहे नाही, ते आहे.
काय सांगशील तुम्ही?
बैल पाळा तर तुम्हाला किंमत आहे, बैल पाळा नाही की तुम्हाला किंमत नाही.
हा, म्हणजे काय आहे की आज आदत वयात पिस्टन पळत होता त्यावेळी नाव एक चांगलं करत होता.
नाही, बरोबर.
म्हणजे आदत मध्ये काय सांगशील, आदत मध्ये आपलं किती गुलाल आणि काय त्याचा?
आदत मध्ये म्हणजे त्याने बिनजोडला मला तर वाटतं एक पण बिनजोड हरला नाही, एकच बिनजोड हरला होता.
हम्म हम्म
आणि आदतमध्ये मैदान प्रत्येक जिथं जाईल तिथं राहायचाच, त्याचं तेवढं ते आदतमध्ये लय स्पीड होतं.
हम्म हम्म
आता थोडं आजारपणामुळे या वर्ष थोडं
आता किती तरी बापू साधारण वय वगैरे काय झाले पिस्टनला?
आता तीन वर्ष झालं असेल, तीन साडेतीन वर्ष झालं.
तीन वर्षाचा. तरी पण अजून तोच जोश आणि तोच धारा आहे चांगला.
हो,
म्हणजे काय आहे की सोन्या तर संपूर्ण महाराष्ट्राला माहितच आहे.
सोन्या सोन्याला हिरस रे सोन्याला सोन्याला हो,
सोन- सोन्याचा म्हणजे ईर्ष्येचा हातार आहे म्हणते सगळे. काय सांगशील बापू, ईर्ष्येचा हातार म्हणजे काय नक्की सोन्याबद्दल सांगशील?
त्याचं असं आहे की शेजारी गाडी असली आणि निकालाला तो गाडी ओढून लावतो म्हणजे लावतोच, आणि पब्लिकला असं तर मग काय विषयच नाही.
हम्म. लावतो शंभर टक्के. हम्म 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 हम्म.
पण मग त्याला असं नाही की शेजारी गाडीच पाहिजे किंवा काय, पण ते पुढं गाडी ओढायचं ओढून लावतो ते लावतोच.
हम्म. हम्म हम्म हम्म. बापू सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे काय झालं माहितीये का?
थोडं आता सध्या तिन्ही बैलांचं थोडं बॅड पॅच चालू आहे तिन्ही बैलांचं.
हा हा नाही नाही अं, सोन्या तसा अजून पण फॉर्म मध्ये आणि चांगलाच पळतोय. महत्वाचा मुद्दा म्हणजे ह्या क्षेत्रात काय झालं बापू की माणसं पहिरं देणं झाले ते.
नाही ते होत आहे, काय होतं त्याला त्याला वाटतं आपण एक नंबरमध्येच पळायला पाहिजे.
हम्म.
मी बी थोडं त्याच्यामुळं काय होतंय मला हे क्षेत्र आता थोडं नको वाटायला लागले.
हम्म. हम्म हम्म.
काय जिथं तिथं वायदीचा विषय, ज्याला त्याला वायदी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, ते माझ्या बुद्धीला पटत नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणून मी त्याच्यातून थोडं लांब झालोय. किंवा संघटना असेल, वायदी असेल, ते मला न पटणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं मी याच्यातून थोडं लांबच राहिलोय.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
नको वाटतं हे काय होतंय, आज मी तुम्हाला समजा तुमचा बैल पळतोय म्हणून मी तुम्हाला पाहिजे ती वायदी द्यायची आणि गटाला मार खायचा.
हम्म. हम्म.
शेवटी माय काहीतरी तळतळाट असतं ना, किंवा तळतळाट असतोच ना की आज आपण एवढं याच्यावरून पैसे दिले ना आपण, हा, आणि वायदी घेणाऱ्याला काही घेणं देणं नाही आता तरी, की गाडीने गटाला मार खाल्ला काय ते फक्त वायदीच बघतोय, ते थोडं थांबलं पाहिजे.
अपेक्षा आहेत. खर्च केलाय केलाय. हम्म हम्म. ए हम्म. हम्म.
म्हणजे आता ठीक आहे माझ्याकडे आहे म्हणून ठीक आहे, पण ज्याच्याकडे नाही त्यांनी थोडं हे केलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि आमच्याही पोरांना ते सांगणं आहे की तुम्ही जरा मस्त तुमचा बैल पळू द्या, पण दिवस प्रत्येकाच्या यात
अं, बापू बैलगाडी हा. हम्म. हम्म.
थोडं कुठंतरी संयमाने घेतलं पाहिजे.
संयमान सगळ्या गोष्टी. बापू मला का नाही अं, म्हणजे मित्रांनो सांगण्याचा एक दृष्टिकोन की दरवेळी मला तुमच्या एका गोष्टीचा अभिमान वाटतोय की आजपर्यंत मी तुम्हाला कधीच बघितलं नाही की बैलांनी एक नंबर केला, सगळ्या गोष्टी केल्या, तर कधीच तुम्ही खुरळून गेला नाही किंवा नाचला नाही किंवा तो आनंद व्यक्त नाही केला.
ना
कायम शांततेत आणि संयम मध्ये.
शांत तुम्ही आता त्या बैलाने आपल्याला तेवढं दिलंय, जे कोणाला जमलं नाही ते आपल्याला त्या बैलाने केलेलं आहे, कमी दिवसात आणि कमी याच्यात, त्याच्यामुळे तेवढं बै- बैलाचा विश्वास आहे.
हम्म. हम्म.
काय होतंय नुसतं उड्या मारून किंवा दंड थोपटून होत नसतं.
होत नाहीत कुठल्या गोष्टी.
शेवटी ते पळतोय त्याचं त्याला माहिती आहे, आपण दंड थोपटणं किंवा हे माझ्या बुद्धीलाच पटत नाही.
त्याचं त्याला माहित आहे.
ठीक आहे, तुम्ही गुलाल झाला हे झालं, गुलाल कपाळाला लावा, त्याच्यातच समाधान माना.
अं, हम्म.
तुम्ही दंड थोपटणं किंवा हे आताच जे चाललंय ते लय चुकीचं चाललेलं आहे.
चुकीच्या गोष्टी नाही आहेत.
नाही कसं होतंय लोकांना आहे का संघटना आहे ना, संघटना खरंच लय गरजेची आहे.
हम्म. हम्म हम्म.
म्हणजे आपला माया दोन तीन महिन्यात स्वतः पहिलवानांनी मला विचारले, माया निकाल असला तरी पहिलवानांनी मला विचारले काय, मी सा डायरेक्ट सांगितलं की बाद गाडी आहे.
हम्म. हम्म.
कधी कधी मला माझी गाडी असते पहिलवान मला फोन करतात किंवा आबा मी मला विचारतात बापू गाडीचं काय, मी सांगतो.
हम्म. हम्म.
त्यांचं म्हणणं आहे की हे असे मला पाहिजे की स्वतःने कबूल केलं पाहिजे की आपली गाडी नाही तर नाहीच, बस बाद.
बाद आहे तर बाद आहे.
म्हणजे अं, आता काय
माझ्या गावच्या उरुळी उरुळीच्या मैदानात माझ्या मैदानात सोन्याची गाडी लॉबी होती, निकाल दिला होता.
हम्म.
ते थोडं ऑब्जेक्शन घ्यायच्या आधीच मला संतोष मोडकांनी हात केला, बाप्पू काय मला गाडी बाद आहे.
हम्म. हम्म.
आणि मी स्वतः सांगितलं तरी मला एक दोघं म्हणले तुम्ही असं का बोलताय?
हम्म.
नाही नाही म्हणलं गाडी बाद आहे तर बादच आहे, माझं मैदान असो किंवा कुणाचं मैदान असो तुम्हाला खेळा खेळाच्या पद्धतीनेच खेळा पाहिजे.
म्हणजे हा म्हणजे मित्रांनो एक जाणून घ्या, म्हणजे असा मालक असणं ह्या दृष्टिकोनातून ही कोणाला जमत नाही. एवढं आपल्या बैलाची गाडी लागलेली असताना फक्त समोरून फोन करून सांगणे किंवा समोरून अं, जे पण काय आयोजक असतील त्यांना सांगणे, या गोष्टी म्हणजे त्याला दिलदार व्यक्तिमत्व लागते. बापू, बैलगाडी क्षेत्राची शोकांतिका सांगायची झाली तर काय सांगशील तुम्ही?
शोकांतिका हीच आहे की लोकांना कळा ना. आता काय होतं कोणी किती पैरा मागते, आता तुम्ही पाहिलं असेल कोण म्हणते दोन लाख द्या, कोण म्हणते तीन लाख द्या.
हम्म.
आपण त्याची ठीक आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी बी थोडं हे केलं पाहिजे किंवा खरेदी करताना बी लोकांनी थोडा विचार केला पाहिजे, बा जेव्हा खरेदी करतोय आपण, तुमच्यामुळे काय होतं ज्याला सर्वसामान्याला ह्या नादात यायचे तो त्याच्यामुळे रिवर्स येतोय.
हम्म. हम्म. बरोबर
तुमच्याकडे पैसा आहे म्हणजे तुम्ही त्याचा मास करू नका, थोडं संयमाने हे करा.
बरोबर आहे.
प्रत्येकाला नाद करायचं आहे आशेने करा आणि खेळ म्हणून खेळा, नाद म्हणून खेळू नका.
हम्म. बरोबर. ईर्ष्या म्हणून खेळू नका, खेळू नका.
हा खेळ म्हणून खेळा, ईर्ष्या म्हणून खेळू नका.
आणि बापू सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सांगायचं झालं तर आहे ना, दिवस हा प्रत्येकाचा आहे.
दिवस हा प्रत्येकाचा आहे, हेच लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
हा, फक्त शांतता आणि संयम.
दिवस हा प्रत्येकाचा शांतता संयम. आज माझ्या दावणीला तिन्ही बैल पाळतात, म्हणजे लोकांना वाटत यांचं हे काय करत असेल काय, माझा एक तर देवाव किंवा ह्याच्या विश्वास नाही.
हम्म.
पोरं मी कधी तुम्हाला दिसलं नसेल, तुम्ही कधी बैल कोणत्या मंदिरात गेलात किंवा काय गेलात, मी कधीच मंदिरात जात नाही.
हम्म.
मी फक्त सकाळचं एक आपलं रोजचं गावाच्या बाहेर होणार आलं रोज जाणं तेवढंच, नाही तर ह्या देवाला जा बैल घेऊन त्या देवाला ते माझ्या बुद्धीला पटत नाही.
हम्म. हम्म. अं, बापू ह्यो तुम्ही विषय काढला म्हणून मित्रांनो एक वेगळ्या प्रश्नावरती मी जातो की आजकाल अं, म्हणजे सगळी लोक म्हणतात ही करणे बिरणे असेल, करणे वादा असेल किंवा देव घालणं असेल, हे असेल, ह्या गोष्टी चालतात. हे तुमचा कितपत या गोष्टीवरती विश्वास आहे?
मा त्याचा विश्वास नाही, पण थोडंफार आहे, मान्यता आहे.
हम्म. हम्म.
मी काय म्हणलं, समजा तुमच्या देव मानलं तर आहे, मी तुमच्याकडे कोणत्या नजरेने बघतो त्याच्या ह्याच्यावर तुमचं चांगलं वाईटपणा बरोबर.
हम्म. त्याच्यावर चांगलं कोण आहे, बरोबर आहे.
आता समजा हा माझ्यासाठी मग चांगला असेल, पण तुमच्यासाठी चांगला असेल
हम्म. हम्म. हम्म.
ते सांगू शकत नाही ना तुम्हाला.
सांग ना, म्हणजे आता काय होतंय
हा तुमच्या काय होतं, मी तुमच्या संग चांगला बोललो तुमच्यासाठी मी चांगला, एखादा तुमच्या विरोधात समजा एखादा तुमच्या विरोधात बोल मी बोललो तर तुमच्यासाठी मी वाईटच आहे.
बहुतांश हम्म. वाईटच आहे शंभर टक्के. अं, बहुतांश मैदानात काय होते बापू की म्हणजे बैल सोडायच्या वेळी मित्रांनो मी पण भरपूर वेळा बघितलं की बैल सोडताना अं, लिंबू बिंबू कापला जातो, त्याच्यावरती मग ते आबीर बुक्का वगैरे हळदी कुंका वगैरे उतरून टाकलं जातं बैलावरती.
नाही करतात ते बऱ्याच ठिकाणी करतात आणि ते तसं ते चुकीचंच आहे, ते तसं नाही केलं पाहिजे.
हम्म. हा. हम्म.
आपण एवढं म्हणतोय की हा महादेवाचा नंदी आहे किंवा हे ते, त्याच्यावरून जर तुम्ही लिंब नारळ हे करत असाल तर त्याला अर्थ नाही आहे खेळाला.
हम्म. अर्थ नाही, अगदी बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बापू डोपिंगचा आता इंजेक्शनाचा प्रकार वगैरे जास्त चालले सगळीकडे. आता तुम्हाला माहितच असेल की इंजेक्शनामुळे चालले. आता नऊ तारखेच्या मैदानाला तुम्हाला काय वाटते, माणसं काही वापर वगैरे करतील का?
शंभर टक्के करणार, तेच कुठं तरी थांबलं पाहिजे.
हा.
तेवढ्यासाठी संघटना सक्रिय होणे गरजेचं आहे. पैलवान असतील, आबा असतील, जे जुने असतील आपले धनाजी ताते असतील, हे जेवढे कोण आहेत रेठरे आप्पा हे, यांनी थोडं परत संघटनेत हां घेतलं पाहिजे, संघटना परत आली झाली पाहिजे चालू.
हम्म. हम्म हम्म संघटनेत पदार्पण करून चांगल्या ह्याने घेतले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बापू तुम्हाला एक विचारायचं राहिलं की मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील एक देव म्हणून ज्या बैलाला ओळखलं जातं हिंदकेसरी मोठा लक्ष, त्याच्याबद्दल एक दोन शब्द काय सांगशील तुम्ही?
नाही त्याचं त्यावेळेस मी नादात नव्हतो.
हम्म
आपल्या काय आमच्या गावात मैदान घेतलं होतं त्यावेळेस पाहिले होते पहिल्यांदा ते, पण त्याचं स्पीड स्पीडच होतं.
हम्म हम्म
तो खरं मग देवच तो.
स्पीड होतं. हम्म
त्यावेळेस काही असं ते इंजेक्शन नव्हतं किंवा तुमचं लिंबू मिरची नव्हतं, काय नव्हतं, जे आहे बैलाचा पळ ते पळायचे, त्याला ते खरं म्हणायचं ह्याच्यातला देव बैलगाडी क्षेत्रातला.
फळ आहे ते आहेत शंभर टक्के देव बैलगाडी क्षेत्रातला. आणि मी असं ऐकलं होतं की तुमच्या गावात ही सगळ्यात मोठं मैदान घेतलं होतं त्यावेळी, काय तर अकरा लाख रुपये का दुसरं कोणतं असं काहीतरी.
हो नाही नाही त्यावेळेस सगळ्यात पहिलं मैदान आमच्या गावात भरलं होतं ते याचं आपण स्क्रीन लावून जे मैदान घेतलं होतं ते सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतलं होतं, इथून झालेले.
बर, स्क्रीनची सुरुवात इथून झाली म्हणजे थोडक्यात.
हो हो ते एक नंबर केलं.
मग त्या मैदानात त्यांनी एक नंबर केला होता इथं. मग तिथून पुढे म्हणजे चांगला एकदम ग्रीप वगैरे घेतली त्यांनी.
हां हां त्याच्यानंतर मग ते परत बंदी आली होती, पण तेच मैदान मग स्क्रीनचं मैदान ते पहिलं आपण घेतलेलं त्यावेळेस.
हम्म एक
त्यावेळेस मी मग आयोजकमध्ये होतो, पण त्यावेळेस आपल्याला हा नाद नव्हता थोडं.
हम्म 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 एक वेगळं विचारायचं म्हणून आपण तुम्हाला विचारतो, एक तुम्हाला काय वाटतं म्हणजे नऊ तारखेच्या मैदानासाठी आपली घरचे तीन बैल आहेत ते गाडी गटाला तर शंभर टक्के राहणारच ही आपल्याला हेच आहे, पण काय एक सांगशील की काय होईल
ते कसं फायनलला राहायला पाहिजे, फायनलला राहील अशी माझी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे? हम्म कारण विचारण्याचा मित्रांनो दृष्टिकोन याच्यात नाही आहे की मी बघितलं आजपर्यंत जे जे कोणतं मोठं मैदान असेल तिथं पिस्टन बापू तुम्हाला कधीच मान खाली घालू दिलेलं नाही.
शेवटी ते नशिबाचा भाग, ज्या दिवशी नाही तेवढा आहे, तो मोठ्या मैदानात राहतोच राहतोच.
त्याला म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा वास्तादच म्हणून आपण बोलू शकतो त्या प्रमाणात.
बरोबर हो राय, पण नंतर मोठ्या मैदानात
नाही आता बघूया मित्रांनो, आपण ह्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण चांगले एक अनुभव घेतला. आपण आपण बघूया की नऊ तारखेला एक फॉर्च्युनरचं मैदान संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात मोठं होणार आहे. जेवढे पण स्पर्धक असतील त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त त्या स्पर्धेत भाग नोंदवावा आणि सगळ्यांनी येवावं. आणि आपण बघूया की पिस्टन, सोन्या आणि मल्हार पण आपला पळताना दिसणार आहे. आणि सगळ्या प्रकारचं जे पण काय असतील पहिलं तर बाबू तिघांचं पण झालं असतील, त्याच्यामुळे आता मैदानात एंट्री केल्यानंतरच बघूया आपण.
ठीक आहे, त्याला चालेल. आता जोपर्यंत संघटना चालू होत नाहीत तोपर्यंत मी मैदानात नसेल.
हा म्हणजे जोपर्यंत संघटना एक
आता ते काय होतंय की आता आपण त्याच्यावर थोडं लांबच आहे आता, सगळं पोरं करतात म्हणून, नाही तर महाविकासा त्या मैदानाला विरोधच आहे जाणं जायला, कारण ते संघटने संघटना संघटना त्या ह्याच्यात हे नसल्यामुळं, सगळं नसल्यामुळं.
हो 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 ओके ओके म्हणजे कुठलंही मैदान असू दे सक्रिय नसल्यामुळं. म्हणजे मित्रांनो माझं पण या मुलाखतीच्या माध्यमातून एक संघटनेला एक विनंती आहे की सगळी जी बैलगाडी शर्यत संघटना असेल, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, आबा असतील, पैलवान असतील, धनाजी ताते असतील किंवा आप्पा असतील, मदन आप्पा असतील, सगळ्यांनी एकत्रित येऊन ज्याप्रमाणे बापू म्हणतात त्याप्रमाणे सगळ्यांनी जे पण काय असेल ते संघटनेनं सक्रिय जोपर्यंत होणार नाही तोप्रमाणे चांगल्या प्रकारचे आणि जे अन्यायाची जे पण कुठली मैदान होते ते मैदान होणार नाहीत. आणि बापूंनी आपल्याला वेळेत वेळ काढला आणि नऊ तारखेचं जे काय असेल तर सगळ्यांच्या मनातला बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं पिस्टन बावीस अकरा, शंभर टक्के घरच्या तिन्ही गाड्या आपल्याला पायताना दिसतील. आणि नऊ तारखेला आपण बघूया की पिस्टननं जो आतापर्यंत धमाका दाखवला तो धमाका होईल का?
चार चार गाड्या आहेत, छोटा पिस्टन बी.
छोटा पिस्टन म्हणा, म्हणजे सगळा जो काय असेल तो चारीतली एक जरी गाडी राहून जरी धमाका आपला झाला तरी भरपूर आहे आपल्याला. आणि बापू आपल्याला दरवेळी मदत करतात, कुठल्या पण गोष्टी असतील काही असतील तर बापू तुम्ही वेळेत वेळ काढून एक चांगली मुलाखत दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. थांबूया आपण.